नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेले नाशिकचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. या शेतकऱ्याची देशी व्हरायटी आणि गॅलन अशा दोन व्हरायटीचा आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे. शेतकरी आता त्यांचे नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगतील. हॅलो,
हां बोला.
हा तुमचे नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझं नाव सतीश निकम, नाशिक आणि तालुका निफाड आणि गाव नांदगाव.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा सर्व.
सत्तर सहासष्ट सत्याहत्तर बावीस एकोणऐंशी.
बर बर बर. आणि तुमचे प्लॉट किती आहेत आता दोन्ही?
दीड बिघा गॅलन आहे आणि पंधरा गुंठे आपलं साधं पंचगंगा गौरव.
हां, बर बर बर. आता माझ्याकडं कन्सल्टिंग तुम्ही कोणत्या माध्यमातून माझ्याकडं माझ्या मी मी तुम्हाला माझा नंबर सापडला तुम्हाला?
यूट्यूबच्या माध्यमातून सापडलं.
यूट्यूबच्या माध्यमातून माझा नंबर सापडला, त्यानंतर तुम्ही मला कॉल केला. बरं, आज किती दिवस मा कन्सल्टिंग घेताय?
एक महिना झाला पूर्ण आता.
एक महिना कंप्लीट झाला. त्यामध्ये तुम्हाला काय काय बदल वाटले?
किडीचं प्रमाण भरपूर कमी झालं, ॲव्हरेज पण चांगलं
बरं, पहिला किती कीड होती?
झालं. कीड भरपूर प्रमाणात निघायची पहिली आणि आता कमी झाली भरपूर.
बरं, आता माल किती निघालाय आत्ताच्या तोड्याला?
मला आता गॅलनचे शंभर कॅरेट निघले काल आणि साध्या पंचगंगा सुपर गौरवचे बत्तीस कॅरेट निघले.
हां, बर,
म्हणजे पंधरा क्विंटल ग गॅलनचा निघाला आणि जवळपास पाचशे किलो सुपर गौरवचा निघाला.
हां, बरं. सुपर गौरवमध्ये तुम्हाला कीड किती निघाली, किती किलो कीड निघाली?
कीड जवळपास आठ एक आठ ते दहा किलो निघली, अर्ध कॅरेट.
आणि गॅलनचा दीड टन म्हणजे शंभर कॅरेट दीड टनामध्ये तुम्हाला किती निघाली गॅलनची?
त्याच्यात दीड एक कॅरेट निघलं, म्हणजे वीस किलो निघले त्यात.
बरं बरं. ह्या वातावरणात आता पावसाळी वातावरण आहे सध्याला, पावसाचं प्रमाण किती आहे?
पावसाळा दररोज पाऊस आहे सर आमच्याकडे थोडा थोडा.
आणि पूर्ण सगळं आता पावसाळी आभाळी हंगाम आहेच की आभाळ पूर्ण कंटिन्यू आहे?
हो, कंटिन्यू आभाळ आहे आणि दररोज पाळे आहे आमच्याकडे, कंटिन्यू पाळे चालू असतात.
तरी पण आता ह्या आता किडीचं प्रमाण तुम्हाला एकदम किती प्रमाणात कमी वाटलं का कसं वाटलं आपला रिझल्ट?
भरपूर प्रमाणात कमी झालं, काय विषय न नसल्यासारखीच कीड.
बरं, कन्सल्टिंग मी आज सांगली मिरजचं आहे, तुम्ही नाशिकचं, मी दिलेले औषध तुम्हाला तुमच्या भागात मिळाली
हो हो, रेग्युलर औषध आहे, काही अडचण नाही, कोणतीच अडचण नाही, रेग्युलर औषध आहे ते कुठं पण भेटते.
औषध रेग्युलर? हां, आता आपण मी जे शेड्यूल दिलं त्या शेड्यूलबद्दल आणि तुमचं पूर्वीचं कसं नियोजन होतं आणि आता मी दिलेल्यात काय बदल होते?
हां हां. दिलेल्यात म्हणजे बदल खर्चात काही नाही, पण टायमिंगच्या नुसार मला वाटतं कंट्रोल चांगलं भेटलं अजून टायमिंगनुसार औषध दिल्यामुळे.
म्हणजे कन्सल्टिंग मी जे करतोय ते कन्सल्टिंग बरोबर आहे का तुम्ही करा जे शेतकरी करतोय ते बरोबर आहे, कसं वाटतं?
नाही नाही, तुम्ही तुम्ही देताय ते चांगलंच, बरोबर आहे.
बरं, शेड्यूल जे आम्ही तारखेवाईज घालून देतो त्या तारखेप्रमाणे काम केलं तर शेतकऱ्यांना काय अडचणी येतील?
अं, नाही येणार, नाही येणार. तशी काय अडचण आली तर तुम्हाला फोन करून थोडं पुढं मागं करून घेता येतं.
बर बर बर. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशील? ऑनलाईन आता तुम्ही माझ्याकडं प्लॉट बुकिंग केलेला आहे, महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो आणि ह्या आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पंचवीस रोजी आज आपण तुमचं ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे पावसाळी हंगामामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
मागील काही दिवसामध्ये आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच भागातल्या शेतकऱ्यांनी आणि कन्सल्टंटनी आपल्याला ट्रोलिंग केलं की उन्हाळ्यामध्ये तुम्ही जबरदस्त रिझल्ट काढशीला, पण पावसाळ्यामध्ये तुम्ही आम्हाला रिझल्ट काढून दाखवा.
हम्म. हो हो हो.
तुमचं म्हणलं तसं आपण त्या शेतकऱ्यांचं चॅलेंज ऍक्सेप्ट केलं आणि तुमच्या प्लॉटमध्ये आपण ते सिद्ध घे झालंय का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
कीड म्हणजे कीडमुक्त प्लॉट आहे का कसं वाटतं?
हो, पूर्ण कीडमुक्त. काय ते न- नगण्य प्रमाण एकदम किडीचं, कीड नसल्यास जमाय सगळं.
त्याबद्दल त्याबद्दल काय बोलशील तुम्ही? किडीबद्दल काय बोलशील? मला तर बऱ्याच एक दोन महिन्यापूर्वी ट्रोलिंग केलं होतं मेच्या आसपास की तुम्ही मे उन्हाळ्यामध्ये तुम्ही काय पाहिजे ते तुम्ही बिन कीडमुक्त आणशीला आणि जे जून जूनला या तुम्ही बघूया जूनला तुमचे काय क्वालिटी राहील म्हणून सांगितले होते.
हां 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 हां. हो, बरोबर. ते त्यावेळेस सोपं काम असतं, बरोबर. हां.
काय सांगशील तुम्ही जूनच्या आजच्या हंगामामध्ये?
बरोबर बरोबर. काहीच अडचण नाही, काही अडचण सर. आमच्याकडे दररोज आभाळी वातावरण आहे तसं म्हणजे, आणि त्यात सुपर कंट्रोल आहे, काहीच अडचण नाही जूनमध्ये पण, आणि पूर्ण कोणत्याही महिन्यात कंट्रोल होऊ शकतं असं.
हां, होऊ शकतं ना?
हो हो.
तर सर्व जे ट्रोलिंग केलं सर्व माझ्या मित्रांना सांगणं आहे की कुठेही तुमचा महाराष्ट्रात प्लॉट असू द्या, Amol omase एकदा रजिस्टर करा आणि एक फक्त आपल्याला पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी द्या, तुमचा प्लॉट शंभर टक्के आपण कीडमुक्त करू आणि जे तुम्ही रेग्युलर औषध मारताय त्याच औषधामध्ये हे करू.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपल्या काय स्वतःची कंपनी नाही किंवा आम्ही कुठले औषधं तुम्हाला देत नाही.
हो हो. खर्च खर्च काही नाही, खर्चाची काही अडचण नाही. उगाच एक दोन वेळेस मी तुम्हाला उलट मी तुम्हाला सांगितलं का खर्चाचं काही नाही, थोडंसं वाढलं तर वाढू द्या. अं, तुम्ही एकदम मापात खर्च आहे, काही एवढा विशेष खर्च नाही.
आपली जर आपल्या कन्सल्टिंग प्रमाणे जर शेती केली तर शेतकऱ्यांना परवडण्यासारखी आहे का नुसताच औषधाला खर्च जातो आणि आपल्याला उत्पन्न शिल्लक राहत नाही?
नाही नाही, परवडण्याजोगी, परवडण्याजोगी, काय विषय नाही.
हां, म्हणजे महाराष्ट्रभर जर शेतकरी आपल्याकडे जर जे जोडत आहेत त्यांना शंभर टक्के आपण केलेल्या कन्सल्टिंगचं समाधान मी देऊ शकतो. हा
हो, देऊ शकता.
हां, इतर शेत.